नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अळीवाचे लाडू किंवा जवसाचे लाडू पण म्हणतात, तर जवस यापासून बनवणारे लाडू आपण जी रेसिपी बघणार आहोत ना, तर तत्पूर्वी तुम्हाला मी फक्त थोडीशी माहिती सांगते की हे जवस आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. म्हणजे काय, महिलांच्या जेवढा तक्रारी समस्या असतात ना, तर त्यावरती किंवा ओमेगा 3 फायबरने भरपूर असे भरलेले हाडदुखीसाठी सांधे दुखत असतील तर तुम्ही अळीवाचे लाडू नक्कीच बनवून खाऊ शकता. त्यानंतर खूपच केस गळती होत असेल तर त्यावरती रामबाण उपाय म्हणजे तुम्ही पण हे अळीवाचे लाडू नक्की बनवू शकता. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते की तुम्ही याची चटणी पण सुद्धा बनवू शकता. काही भागामध्ये याची चटणीसुद्धा बनवली जाते. लवकर त्या चटणीचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, मला तशी कमेंट करून सांगा. पण आज आपण या जवसाचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी तर एक वाटी जवस घेतलेले आहे. तळ हातावरती मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे. जवस बारीक किंवा मोठे दोन प्रकारामध्ये येतात. तर हे आहेत छोटे जवस. एक वाटी प्रमाणामध्ये एक वाटीचे आपण जवसाचे आज लाडू बनवणार आहोत. तर जवसा आधी आपण 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती भाजून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती ठेवली आहे जाड बुडाची कढई. कढई शक्यतो जाड बुडाचीच वापरावी, जेणेकरून आपण जे लाडू बनवणार आहोत ना त्यासाठी कढई आपण जाड बुडाची वापरणार आहोत. तर इथं एक वाटी जवस मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. अगदी सारखे न ढवळता किंवा सारखे न हलवता बघा 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती आपण ही अळीव किंवा जवस व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तर बघू शकता थोडासा रंग बदलला किंवा थोडासा वास सुटला की समजून घ्यावे की आपले जवस छान असे भाजून झालेले आहेत. तर भाजून घेते तर लाडू जास्त दिवससुद्धा टिकतात. त्यानंतर 2 ते 3 मिनिटं झालेलं आहे, आपले जवस छान असे भाजून झालेले आहेत. तर एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि काढलेले जवस त्याच्यामध्ये टाकूया आपण 1 तांबा पाणी किंवा 2 ग्लास पाणी. आता 2 ते 3 ग्लास पाणी टाकून आपण एक 15 ते 20 मिनिटं हे जवस असेच भिजून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर बघा इथं 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपले अळीव भिजून पण झालेले आहेत. तर त्यानंतर बघा गॅसवरती घेऊया लाडू बनवण्यासाठी तयारी करूया. गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी इथं वापरलेला आहे 2 चमचे गावरान तूप. आता इथं गावरान तूप वापरलेलं आहे जेणेकरून तुम्हाला तर माहीतच आहे गावरान तूप पण आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे.
तर इथं बघू शकता 15 ते 20 मिनटं झालेले आहे आणि आपले अळीव छान असे भिजले गेलेले आहे. तुम्हाला माहीत आहे का, अळीव हे मुळतः चिकट असतात, ते भिजल्यानंतर चिकट होतात, त्यामुळं बघा. आणि त्यानंतर मी इथं एक वाटी त्याच वाटीने मोजून एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. तर तुम्ही इथं सुक्या नारळाचा किस पण वापरू शकता, ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही इथं सुक्या खोबऱ्याचा किस पण वापरू शकता. मी इथं ओल्या नारळाचा किस या छान तुपामध्ये असं 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती छान असं परतून घेणार आहोत, कारण आपले लाडू जर जास्त दिवस राहिले तर खराब होणार नाही म्हणून, आणि छान चव येण्यासाठी आपण ह्या लाडूमध्ये ओल्या नारळाचा किस वापरणार आहोत. तर इथं बघा ओल्या नारळाचा किस अगदी 2 ते 3 मिनटं झालेला आहे आणि रंगसुद्धा याचा बदललेला आहे. तर छान असा किस आपला भाजून झालेला आहे. त्यामध्येच त्याच वाटीने मोजून इथं एक वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ छान असा बारीक किसून घेतलेला आहे. तर बघू शकता इथं पिवळा गुळाचा वापर केलेला आहे मी, तुम्ही हवा तो गूळ घेऊ शकता, गुळाचा रंग कोणताही असो फक्त काही फरक पडत नाही. तर इथं आपण साखरेचा वापर न करता गुळापासून असे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. तर इथं गूळ बघा छान असा याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घेऊया आणि गूळ थोडासा वितळला की बघू शकता एकदम छान असं मिश्रण तयार होतं याचं. तर या खोबऱ्याच्या किसामध्ये आपण व्यवस्थित असा गूळ छान असा मिक्स झालेला आहे. तर त्यानंतर बघा जे अळीव आपण 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवले होते ना, ते या कढईमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत, या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा उलथाण्याच्या साहाय्याने मी इथं लाकडी चमच्याचा वापर केलेला आहे. तर बघू शकता जेणेकरून हे मिश्रण हलवण्यासाठी पण आपल्याला व्यवस्थित पडेल. तर बघू शकता इथं मी मीडियम गॅसवरती हे सर्व मिश्रण आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता का, तर इथं आपण गूळ वापरला होता आणि गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजेच काही इथं गुळाचा थोडासा पाक तयार झालेला आहे. दुसऱ्या गॅसवरती आपण तोपर्यंत एका कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी मोजून बारीक वाटी रवा घेतलेला आहे आणि तो रवा आपण या लाडूमध्ये वापरणार आहोत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अळीवाचे लाडू फक्त कुणी लहानांपासून मोठ्यापर्यंत कुणी खाऊ शकतात, पण थोडीशी चव वाढवण्यासाठी आणि अजून टेस्टी लागण्यासाठी इथं मी रव्याचा वापर केलेला आहे आणि हा संपूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही इथं तो रवा वापरू शकता. तर इथं मी बघा एक वाटी रवा छान असा मंद आचेवरती भाजून घेतलेला आहे आणि तो रवा आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथं अळीव किंवा आणि गुळाचं छान असं मिश्रण घट्ट झालेलं आहे, बघू शकता. सतत हलवत 2 ते 3 मिनिटांनंतर छान असं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता ना तो पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघा असं सारखं हलवत कढईला खाली हे आपलं मिश्रण चिकटणार नाही याची काळजी घ्या. आणि बघू शकता सारखं असं हलवत मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. आणि जो आपण रवा इथं भाजून घेतलेला आहे ना तो पण याच्यामध्ये थोडा थोडा टाकून मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया आणि हा रवा याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. तर मी सांगितल्याप्रमाणे रवा संपूर्ण ऑप्शनल आहे, मी इथं वापर केलेला आहे जेणेकरून या टेस्ट छान लागावी या लाडूंची, त्यामुळे मी इथं रव्याचा वापर केलेला आहे. तर इथं रवा मी भाजून घेतलेला आहे कारण लाडू जास्त दिवस टिकले जातील, खराब होणार नाही म्हणून. आणि शक्यतो लाडू बनवल्यानंतर तुम्ही याला डब्यामध्ये न ठेवता एक हवेच्या ठिकाणी ठेवा जेणेकरून खराब होणार नाही. तर इथं बघू शकता मिश्रण अगदी मिक्स केलेलं आहे आणि तळ हातावरती तेलाचा वापर न करता मी इथं बघा लाडू वळून घेणार आहे. तर इथं बघा अशा प्रकारे मी इथं लाडू तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला माहीत आहे का अळीव पूर्णतः म्हणजेच मूळतः चिकट असतात, तर हे लाडू थोडेसे चिकट असतात, त्यामुळं तुम्ही म्हणताल की लाडू चिकट झाले आहे का, तर हे जवस मूळतः चिकट असतात थोडेसे. तर इथं खाण्याची टेस्ट पण एकदम अप्रतिम लागते, तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर अशा एक एक करून सर्व तळ हातावरती मी इथं मस्तपैकी लाडू वळून घेतलेले आहे. आणि इथं बघू शकता माझी इथं 10 ते 15 लाडू तयार करून झालेले आहे. एक वाटी जवसामध्ये किंवा अळीवामध्ये इथं एक वाटी प्रमाणामध्ये 10 ते 15 लाडू तयार झालेले आहे. आणि इथं मी काजू त्याला एक एक लावून घेतलेला आहे, तो पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. पण व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अजून नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा. लवकरच भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.